नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या breaking news मध्ये.
मुंबईच्या लाखो प्रवाशांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मुंबई रेल्वे विकास महामंडळाने MRVC Mumbai Urban Transport Project MUTP 3B अंतर्गत पनवेल, बोरिवली, वसई रेल्वे कॉरिडॉरचा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे पाठवला, ज्याला आता मंत्रिमंडळ समितीने हिरवा कंदील दिला आहे. हा प्रकल्प मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकल ट्रेन व्यवस्थेत एक नवे पर्व सुरू करील. हा नवा कॉरिडॉर पनवेलला थेट वसई आणि बोरिवलीशी जोडेल, ज्यामुळे पश्चिम आणि पूर्व उपनगरांमधील अंतर कमी होईल. सध्या या मार्गावर फक्त लांब पल्ल्याच्या आणि काही मेमू गाड्या धावतात, पण लवकरच संपूर्णपणे लोकल ट्रेनची सेवा सुरू होईल. या प्रकल्पाचा एकूण खर्च 12,710.82 कोटी रुपये आहे. हा कॉरिडॉर फक्त प्रवासाचा वेळ वाचवणार नाही, तर पनवेल आणि नवी मुंबईहून पश्चिम उपनगरांना जोडणी अधिक सुलभ होईल. विशेषतः पनवेलहून गोवा किंवा पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांसाठी हे खूप फायदेशीर ठरेल. हा कॉरिडॉर पनवेल आणि वसईसारख्या भागांमध्ये रिअल इस्टेट आणि आर्थिक विकासालाही चालना देईल. हा प्रकल्प मुंबईच्या वाहतूक नेटवर्कला आणखी बळकट करेल.